S P N news, आवाज नाशिकचा.
वड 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 घ्या, वड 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 हा अशी हान. करून देऊ नये.
नाही, उभा राहील यायचं त्याला. त्याला तुला जमत जमत कर त्याला त्याला जमाच करायचंय, त्याला घेऊन जायला लावायचंय.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोराला मुलींनी आणि नागरिकांनी दिला चांगला चोप. सविस्तर वृत्त असे, निफाड तालुक्यातील औरंगाबाद महामार्गावरील हॉटेल दुर्गासमोरील पेट्रोल पंपाजवळ मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोराला स्थानिक मुलींनी आणि नागरिकांनी चांगला चोप दिला. बघूयात ही क्षणचित्रे. चोप दिल्यानंतर टवाळखोराला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.